आतून दरवाजा बंद झाला. आतून दरवाजा बंद झाल्यानंतर त्यानंतर 2 मिनिटानंतर भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी फॉर्म घेऊन येतात आणि आता आतून दरवाजा उघडा, बाहेरून पोलिसांना आग्रह करतात. तर आता हे सगळी गोष्ट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेचा अपमान आहे. एकीकडे देशात सांगायचं की आम्ही बाबासाहेबांच्या विचाराने काम करतो आणि आता अशा पद्धतीची सत्तेचा गैरवापर करून प्रशासनाला म्हणाल त्या पद्धतीनं नाचवण्याचं काम करायचं. या देशात कुठं लोकशाही राहिली आहे का नाही, अशा पद्धतीचा प्रश्न आज आम लोक जाहीर विचारतात. इथं उमेदवार सगळ्या जीवाची बाजी लावून काम करतात, नगरसेवक व्हायचा आहे, सोलापूरचा विकास करायचा आहे, यासाठी जीवरात्र 5-5 वर्ष काम करतात. निवडणूक आयोग इकडं आम्हाला टीव्हीवर सांगताय ही आमची नियमावली आहे. अशा पद्धतीने आम्ही टाइम ना टाइम आम्ही त्याचा सगळा हे करतो. एवढ्या पद्धतीनं रेकॉर्डिंग चालू आहे, पोलिसांच्या पद्धतीनं रेकॉर्डिंग आहे, प्रशासनाकडनं रेकॉर्डिंग आहे. या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा सगळ्या गोष्टी ताब्यावर बसवण्याचं काम हे या लोकांनी करायचं ठरवलंय का काय? या सगळ्या गोष्टीचा फुटेज तुम्हाला माहित आहे, लाईव्ह चालू आहे. कशा पद्धतीनं पळत आले, पत्रकारांचा लाईव्ह चालू होता, कॅमेऱ्यात लाईव्ह चालू होता, पण हे सगळं चालू असताना सत्तेचा गैरवापर होत आहे, दबाव करतायत, सगळ्याला फोन लावण्याचं काम चालू आहे. अहो आरोंना काम करू द्या ना आतमध्ये, त्यांचं काम महत्वाचं आहे. त्यांचं पारदर्शक पद्धतीनं त्या मॅडमनी सांगितलं होतं 3 नंतर मी कुणाचाच फॉर्म घेणार नाही, सगळ्यांना सांगितलं होतं, सगळ्या पक्षाच्या लोकांना महापालिकेच्या आयुक्तांनी सांगितलं होतं. अनाउन्समेंट झालती, सगळं झाल्यानंतर सुद्धा तुम्ही ते फॉर्म देऊ शकला नाही. पण आता
त्यांचा असा दावा आहे 3 वाजता आम्ही रांगेत उभे होतो असं त्यांचं.
रांगेत नाही,
नाही, हे सगळ्या चुकीचं आहे. हे तुम्ही तर घेऊ, तुम्ही सगळे पत्र करता, आमच्यावर अन्याय करू नका साहेब.
सगळे पत्रकार
ती 20 तारीख ते 30 तारीख तुम्ही का भरले नाहीत? आता 3 वाजून 10 मिनिटांत तुम्ही आत येता आणि सगळे दरवाजे बंद झाल्यानंतर तुम्ही फॉर्म देता. हे सर्व उमेदवार आहेत, लक्षात ठेवा.
आणि
आमच्यावर ही वेळ आली तर तुम्ही दाखवलं असता का? 3 वाजता सगळ्याला बंद केलं, मग भारतीय जनता पार्टी सत्ता तुम्ही घेता का? आम्ही कदापि विश्वास करणार नाही. आम्ही इथं
आम्हाला गोळ्या घाला, आम्हाला इथं मारून टाका, काय पाहिजे ते करा, आम्हाला कशाही पद्धतीचा आमच्यावर अन्याय करा, पण आमचं रक्त जरी पडलं तरी आम्ही हटणार नाही.
सत्तेच्या जोरावर करू नका.
आमच्या मुडद्यावर तुम्हाला जावं लागेल. आरोंनी सांगितलं होतं की मी दरवाजा उघडणार नाही आणि आरोला बळजबरी करून दरवाजा उघडण्याचं नाव करत कोण करत असेल तर आम्हाला इथं जीवाची बाजी लावावं लागेल.
आणि इथं सर्व पक्षाचे आहेत,
आम्ही
कोणती भूमिका काय हरकत घेणार त्या
हरकत नाही, आम्ही सांगितलंय आरोनी बाहेर यावं.
त्यांच्या हात आहेत.
जी वस्तुस्थिती घडली आहे, जी इन कॅमेऱ्यात घडली आहे, जी सगळ्यांच्या डोळ्यात दिखत घडली आहे, ती वस्तुस्थिती सांगावी. मला विश्वास आहे आज पण आपलं प्रशासन, पोलीस कायद्याने सगळं चालतात. पोलीस संविधान कशा पद्धतीनं संविधानाचा मान होईल अशा पद्धतीनं पोलीस काम करतात, प्रशासन काम करतात.
पण काय मंडळी, या सगळ्या गोष्टी धाब्यावर बसवण्याचं काम करायला लावत असतील तर आमचा जीव गेला तर 72. पण आम्ही सगळ्या पक्षाचे लोक आहेत तिथं, फक्त काय शिवसेनेचा मी आहे असं नाही. आपले उबाठा गटाचे आमचे दासरी साहेब आहेत, चेतन भाऊ नरोटे आहेत, आमच्या सगळे मनसेचे आहेत, सर्व पक्ष एक आहेत, अपक्ष उमेदवार आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस
ज्या उमेदवारांना कुणी नामनिर्देशन पत्र दिलं नाही, त्यांना बी फॉर्म दिला नाही, अशा लोकांचं काय?
साहेब, कायदा सगळं बरोबर आहे. त्यांचे बी फॉर्म गेले नाहीत, त्यांचे बी फॉर्म गेले नाहीत.
आणि सगळ्या पत्रकार बंधूंना माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही आज या कशा पद्धती.